लोकसभा मतदारसंघात महाआघाडीचे उमेदवार काँग्रेसची गोवाल पाडवी हे तब्बल एक लाख हजार मतांनी विजयी झाले असून काँग्रेसकडून जल्लोष साजरा करण्यात येत आहे ही जनशक्ती विरुद्ध झाला असून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत देशात देखील महाविकास आघाडीची सत्ता येईल जनतेला दिलेले आश्वासन पूर्ण करू आणि जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर राहू जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्याचे आमचे प्रयत्न राहतील या निवडणुकीत आम्हाला साथ देणाऱ्या सर्व मित्र पक्षांचे आम्ही आभार मानतो असे काँग्रेसचे विजयी उमेदवार अॅडव्होकेट गोवाल पाडवी यांनी सांगितले दादा आपला विजय झालेला आहे आपली पहिली प्रतिक्रिया खर तर धनशक्ती विरुद्ध जनशक्तीमध्ये जनशक्तीचा विजय झाला आहे आणि निश्चितपणे मलाही वाटतं की हेच पॅटर्न पूर्ण देश मध्ये चालणार इंडिया अलायन्स सरकार येणार असं मला खात्री आहे भरपूरची सुरत निर्माण झाली होती कमी जास्त फरकाचा म्हणणार जो घेतलेली घेतला जनतेने स्वतःच्या हातात निवडणूक घेतल्याचं बोललं जात होतं काय सांगाल सगळं जनतेचे काय आभार माना खर तर जनतेचा आभारच मानावा लागेल का जनतेने निवडणूक हातात घेतली होती आणि सुरुवातीपासून सांगत होतो उमेदवार असतो महत्वाचा पण ही जी निवडणूक होती खास करून जनतेने हातात घेतली होती आणि जनतेचाच विजय झाला आहे आणि निश्चितपणे इंडिया आघाडीमध्ये पण जनतेचाच विजय होणार असं मला खात्री दहा वर्षाचा रेकॉर्ड सोडलेला आहे आपण पुन्हा काँग्रेस पक्ष जे विस्फृत झाले होते ते जागृत झालेले आहे काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल नंदुरबार लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या बाले किल्ला राहिला होता दहा वर्षात कुठेतरी काय बिघडलं असेल पण आज लोकांनी परत काँग्रेसला पसंत केलं आहे हे मला वाटतं आणि ह्याचं रिझल्ट तुम्हाला विधानसभेतही दिसेल आणि येत्या काळात जिल्हा परिषद परिषदने दिसेल मला काय आव्हान आहे तुम्ही निवडलं आव्हान काय तुमच्याकडे काय काम आहे तुमचं आता ऍक्शन प्लॅन बनवावा लागेल पहिले आम्हाला बघावं लागेल की इंडिया आघाडीची सरकार येते की नाही आणि लोकांना न्याय मिळून देणं हेच महत्वाचं काम राहणार आहे जिल्ह्यातील कोणत्या प्रश्नांना प्राधान्य नेमके कोणते असे तुमच्या डोळ्यासमोर अनेक प्रश्न आहे असे मी मागच्या वेळेसही सांगितलं होतं प्रचाराच्या वेळेस सांगितलं आहे सिंचनाचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे रोजगार आहे स्थलांतरित मजुरांचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे बुराईचाही मोठा प्रश्न आहे आणि निश्चितपणे हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जे जसं ह्याला सॉल्व्ह करता येईल प्रयत्न करू असं मला विजयामध्ये चंद्रकांत यांचा वाटा आहे का मी दुसऱ्या पक्षाच्या काय बोलू शकत नाही पण निश्चितपणे जेव्हा प्रचार करत होतो लोकांनी जो सहभाग दिला म्हणजे जे, जुळत गेले निश्चितपणे सर्वांच्या मदत झाली आहे आशीर्वादी भेटल्या आहेत मित्रपक्षांच्या महाविकास आघाडीचेही होत संघटनाचेही होते आणि निश्चितपणे जे लोक जुळत गेले त्यांचाही फायदा राहिला महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी आपल्याला पाठिंबा दिला होता त्यातले काही आपल्या सोबत काही विखुरलेले होते, का ले ले होते तर या सगळ्या विजयाबद्दल काय तुम्ही आज विजय झालाय तर महाविकास आघाडीमुळेच झाला आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते आमच्या सोबत होते सुरुवातीपासून होते आणि शेवट राहणार असं मला निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीचे काही मोठे नेते काँग्रेसला सोडून गेलेले त्यांना पुन्हा काँग्रेसमध्ये येण्याचं आवाहन करणार अस आव्हान आम्ही कोणी करणार नाही जे येतील त्याच्याबद्दल बघितलं जाईल पण पर निश्चितपणे आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघात वेगळ्या पद्धतीने निवडणूक राहणार आहे असं मला खात्री वाटते